नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. जाता एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जाता एल आर ए मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये.